नमस्कार. आज राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या रूपाली पाटील ठोंबरे यांनी एक फेसबुक पोस्ट केली. ती पोस्ट आहे स्वारगेटमधल्या बलात्काराच्या संदर्भामध्ये. त्याच्यात त्या म्हणतायत की केसची माहिती घेणे, केसचा स्टडी करणे गरजेचं आहे, पण पुणे बस स्टँड घटनेत पुणे नाहकच बदनाम झाले. एका संमतीच्या संबंधात व्यवहाराचे पैसे दिले नाही म्हणून याचे प्रचंड खेद वाटतो. हे विधान अतिशय गंभीर आहे. परत आपण वाचूया ते. पुणे नाहकच एका बस स्टँड घटनेत पुणे नाहकच बदनाम झाले. एका संमतीच्या संबंधात व्यवहाराचे पैसे दिले नाही म्हणून याचे प्रचंड खेद वाटतो. अशा पद्धतीचं हे विधान त्यांनी केलेलं आहे. आता आपण बघितलं, हे जे विधान आहे फेसबुकवरती आज करण्यात आलेलं आहे. स्वारगेटची जी घटना आहे, भर वस्तीमध्ये दिवसा भर गर्दीच्या या स्वारगेट स्टेशनमध्ये एका युवतीवरती बलात्कार होतो पहाटेच्या वेळेस. आज या शहरामध्ये लाखो मुलं मुली या पुणे शहरामध्ये आई वडील त्यांचे मुलांना इथं सोडतात, तिथं शिक्षणासाठी सोडतात, MPSC UPSCच्या परीक्षांसाठी सोडतात आणि निर्धास्त असतात की पुणे शहर हे एका अर्थाने सांस्कृतिक शहर आणि सुरक्षित शहर आहे. परंतु ही घटना घडल्यानंतर आपण सर्वांनी त्याचा निषेध केला. आम्ही आम आदमी पार्टीतर्फे तिथे जाऊन या सगळ्या परिस्थिती पाहिली. त्याच्यानंतर हा अतिशय गंभीर विषय आहे आणि हा विषय आम्ही वेगळ्या मार्गाने उचलण्याचा प्रयत्न करतो आहे, लोकांपर्यंत पोहोचतो आहोत, याचा निषेध करतो आहोत, याला शिक्षा अधिकाधिक शिक्षा होईल यासाठी आम्ही मागणी करतो आहोत. यावेळेस हे यांचं हे विधान आलंय आणि हे अतिशय गंभीर आहे. 2 दिवसापासून पहिलं आधी तिथल्या ज्या पोलीस अधिकारी आहेत त्यांनी पण थोडंसं असंवेदनशीलच विधान केलं होतं. त्याचबरोबर योगेश कदम म्हणजे गृहराज्यमंत्री जे आहेत या युती सरकारचे, त्यांनी एक विधान केलं की ती मुली आवाज नाही केला, तिथे मारहाण झालेली दिसत नाही, अशा पद्धतीचं. एका अर्थाने याच्यामध्ये जो बळी पडलेला आहे या सगळ्या घटनांमध्ये त्यालाच आरोपी ठरवण्याचा किंवा तोच जबाबदार असण्याचा एका अर्थाने प्रयत्न हे युती सरकारमधले मंत्री महोदय करत होते आणि त्यामुळे ते विधान त्यांचं अतिशय असंवेदनशील आणि निषेधार्थ होतं. आता हे विधान नवीन आलेलं आहे आणि याचा प्रश्न असा आहे की जेव्हा अशा पद्धतीची महिलांच्या संदर्भातली अत्याचाराची, बलात्काराची, छेडछाडीची अशी केस होते तेव्हा सर्वात पहिलं याच्यामध्ये निर्दोषत्व सिद्ध करण्याची जबाबदारी आरोपीची असते, हे सर्वांना माहिती आहे. कारण असं ती बाकीच्या केसमध्ये वेगळं असतं आणि महिलांच्या संदर्भामध्ये जेव्हा हे कायदे कानून केले गेले तेव्हा आपल्याला माहिती आहे की जो आरोपी आहे, बलात्कार किंवा छेडछाड किंवा इतर काही असेल त्या संदर्भामध्ये त्या आरोपीला त्याच्यावरचा गुन्हा जो आहे तो निर्दोष आहे हे त्याला सिद्ध करायला लागतं. आता हे सिद्ध करायचं असेल तर तो आरोपी कोर्टामध्ये जाणार, कोर्टामध्ये त्याची हे होईल, पोलीस त्याची बाजू, पोलीस त्या गुन्हेगार म्हणून बाजू मांडतील, तो आरोपीचा वकील मांडेल.
आता हे सगळं जे होत असताना त्या व्यक्तीची निंदा नालिस्ती, महिलेची निंदा नालिस्ती होऊ नये म्हणून बऱ्याचदा इन कॅमेरा या पद्धतीचे जे आहेत हे कोर्टाच्या केसेस चालवले जातात, म्हणजे तिथे बाहेरच्या व्यक्तीला येऊ दिलं जात नाही. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये सरळ संशयास्पद आहे. याचं कारण असं की ज्या पद्धतीने युती सरकार याच्यामध्ये हस्तक्षेप करत आहे त्यामुळे याच्यामध्ये काय राजकीय इंटरेस्ट आहेत, काय हितसंबंध आहेत असा प्रश्न निर्माण होतोय. कारण हा कार्यकर्ता जो आहे हा एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे असं त्याच्या फेसबुक पोस्टवरनं दिसतं, असं आपण 2 दिवस पाहतो आहोत. त्यामुळे या सगळ्यानंतर आत्ता जे रुपाली ताईंचं जे विधान आलेलं आहे हे विधान अशासाठी अतिशय गंभीर आणि लज्जास्पद आहे. याचं कारण म्हणजे आरोपीला जेव्हा आपण म्हणतो की तू तुझं निर्दोषत्व सिद्ध कर, आता आरोपीची बाजू मांडणाऱ्या जर व्यक्ती असतील आणि त्या समाजामध्ये अशा पद्धतीची विधानं करत असतील तर एका अर्थाने अप्रत्यक्ष ती जी मुलगी आहे तिला तुम्ही समाजामध्ये सोशल जे काय मीडिया आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्या पीडित महिलेला तुम्ही एखाद्याने गुन्हेगाराच्या कटघऱ्यामध्ये उभं करता आहात आणि मग त्याच्यावरती तुम्ही ही मीडिया ट्रायल चालवता आहात. त्यामुळे या केसमध्ये असा प्रश्न निर्माण होतो की आरोपी जो आहे त्याला जर निर्दोषत्व सिद्ध करायचं असेल तर त्या तर्कानुसार आता याचं हे जे म्हणणं आहे रुपालीताईंचं हे त्यांना सिद्ध करायला पाहिजे त्यांनी. त्यामुळे अशा पद्धतीची विधानं अतिशय म्हणजे जबाबदारीने करायला हवीत. या पद्धतीची असंवेदनशील विधानं खरं तर अजिबात करू नयेत. परंतु आता हे का विधान करतात हे माहीत नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यातला जो आरोपी आहे हा राजकीय संबंध आहेच आहे, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारी आहे ना. पार्श्वभूमी गुन्हेगारी असताना ही घटना घडलेली आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये आरोपीची बाजू मांडायची काही गरजच नव्हती, परंतु ही मांडण्याचा का प्रयत्न केला जातो हे माहिती नाही. आणि दुसरं म्हणजे काल जेव्हा कोर्टामध्ये जामिनाच्या संदर्भात आरोपीला आणलं गेलं तेव्हा तिथे अशी अनेक वकिलांनी सांगितलं की वकिलांना बाहेर जायला लागलं, परंतु मीडियाच्या लोकांना आतमध्ये जागा देण्यात आली. हे सुद्धा गंभीर आहे, कारण या पद्धतीने ही केस जी आहे ही बाहेर त्याची माहिती किंवा त्याची सगळी चर्चा ही बाहेर होणं अपेक्षित नाही. ती इन कॅमेरा असते, त्याचे जे सगळे जे काही विधानं, त्याविषयीचे प्रश्न हे सगळे जे आहेत त्याची एका अर्थाने त्या व्यक्तीची गुप्तता आणि त्याला एका अर्थाने निंदा नालस्ती होऊ नये, अपमान होऊ नये यासाठी जबाबदारी ही सर्व समाजाची आहे. त्यामुळे हे विधान अतिशय गंभीर आहे. आता या सगळ्यामध्ये आपण असं धरून चालू तात्पुरतं ती रुपालीताई म्हणतात ते खरं असेल तर प्रश्न त्याच्या पुढचे राहतात ना, ती इथल्या सिस्टीममध्ये याला जबाबदार कोण, सह आरोपी आहेत की नाही? हे बाकीचे जे आहेत तिथे असणारे पोलीस असतील, तिथे असणारे सुरक्षा रक्षक असतील, हे सगळे याच्यात सहआरोपी ठरत नाहीत का? या पद्धतीचे गैरव्यवहार तिथे घडत असतील, या पद्धतीच्या साठी ही जागा वापरली जात असेल तर जबाबदारी कुणाची? आणि याचबरोबर असा पण प्रश्न निर्माण होतो की आपल्याला कायद्याने असं माहिती आहे की एखादी अगदी वेश्या असेल तर तिला सुद्धा तिच्या शरीरावरचा अधिकार आहे, त्यामुळे तिला नाही म्हणण्याचा अधिकार आहे आणि या सगळ्यामध्ये ती सुद्धा बलात्काराची केस करू शकते. हे आपल्याला म्हणजे मला असं वाटतं की समजदार सर्व नागरिकांना हे माहिती असायला हवं. त्यामुळे मला असं वाटतं की या पद्धतीची विधानं करू नयेत. या महिलेचा जर आत्मसन्मान आपण जपत नसू तर पुण्याची बदनामी त्याची काय काळजी करावी? महिलेचा आत्मसन्मान हा जास्त महत्त्वाचा. आपण शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आहोत, शिवरायांच्या पुण्यामध्ये आहोत, त्यामुळे शाहू फुले आंबेडकरांचं नाव आपण या घेतो. त्यामुळे सावित्रीबाईंच्या पुण्यामध्ये मला असं वाटतं की पुणे शहराची जी काही बदनामी आहे त्यापेक्षा महिलेचा आत्मसन्मान हा जास्त महत्त्वाचा आहे. धन्यवाद.